ऊंचा की ऊँट की पीठ ऊंची.
ऊट ऊंचा की पीठ ऊट की पीठ.
अरे भाई आज तरी तिला Propose मार. त्यांचं नाव तर आपल्याला कोणाला माहीत नाही, त्यांनी मुद्दामून Crownjच ठेवलंय. सो हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचा Sanku Mhatre या मराठी यूट्यूब चॅनलवर. भरपूर दिवस मी ब्लॉग नव्हते काढले आणि आज आम्ही चाललो आहे अलिबागला, 2 दिवस शूट आहे आणि स्टुडिओलाच आहे. सगळी तयारी झाली, इकडे सगळी घाण पडली, सृष्टी आहे. एडी दादा तर काय घेऊन आलाय,
हे तुम्हाला माहितीच असेल, हवा मारची मशीन आहे.
गनच घेऊन आलाय.
केस उडवत आहेत ना हिरोईनचा असं वाऱ्याने, त्याच्यामुळे.
आणि हिरोईन कोण असेल ते तुम्हाला नंतर समजेल. साहिल पण आहे. साहिल किचनमध्ये भांडी साफ करते वाटतं. नाही, भांडी नाही साफ करत. भांडी भांडी दाखव ना, भांडी बघा, भांडी चालवले आम्ही. तिकडं आम्हाला चिकन कुर्मा, परत चिकन व्हेज भाजी बनवायचे.
चिकन भाकरी बनवायची,
तर चला आता भेटूया डायरेक्ट रस्त्यातच.
ड्रायर दाखवला का?
हो माकर याला आम्ही आता रील्समध्ये वापरू न, तिकडं बघू कोणाला तरी घाबरवू
मी तुझा मजनू, तू माझी लैला. घाबरायला घेऊन आला. असं नको होला, उद्या त्यांचाच मार खाऊन यायला लागेल आपल्याला.
न. मी 6ला सकाळी 6ला उठलो, निघलो नाही हो बघा, संध्याकाळी आलाय तोंड दाखवला.
काय
हा आहे रे नाही बघा इकडं आपलं प्रेम आहे सगळं, गाणी बिनी सिरीज सगळं चालतं ते.
घे घे चल, बाकी मला नाही माहिती.
फायनली आम्ही निघलोय आता ना. आता पेट्रोल भरतो जरासा. केडीचा पण जरा कामात आहे
गाडीला पण भूक लागली, त्याच्यामुळे पेट्रोल टाकतो.
<laughs> न, सगळी बिझी ना. आता आम्ही बघताव जरा काही भेटते मधील.
आता एक राहिलाय माणूस आपला मंगल, काय नाव, मंगला, मंगला.
<laughs> मंगल मंगल मंगला. तर आता तुम्हाला आल्यावर दाखवतो कोण आहे आमची मंगला. पाऊस आलाय बेकार, काही दिसत नाही. फॉग बी काय वाटते ते. कुठं गायचो झारी विरी आम्ही. केडी जरा घाबरलाय
थंडी भरली.
न. मंगलाबाई आले आमची, मंगलाबाईला दाखवायला विसरलो.
आणि
काय म्हणतो मंगला, कुठे आहे तुमचा बंगला?
नेरुलला.
न आता जवान पण भेटलाय आम्हाला मस्त वलकीवर
शैलेशी माणसं आली, ती भाकरी आणि चिकनचा डबा आहे मला वाटतं देऊन गेलेत, बघूया.
ना. आता केडीदाच्याच वलकीचा फार्म हाऊस आहे वाटतं. चट काय केडीदा?
रूम आहेत आपल्या काकांच्या,
अच्छा आपल्याच आहेत.
आपल्या घरी चला तिथे
भावी
तर चला
जाऊ.
सरपंच आहेत काका आपलं, भावी सरपंच.
इकडे मॅच बघता ना दोघा.
हे आहे काही जेवण, काय चिकन विकन आहे का काय, मला उपास आहे.
आम्ही आलो अलिबागमध्ये, म्हणजे पोचलो आम्ही ना.
तुम्ही तिथे चाललं तिथे जाऊ नका, आज काहीतरी वेगळा होणार आहे, मला असं दिसून येतं.
आमच्या चौघांची शेवपुरी खपली भाई, थापाठप लेट आली खपली.
आपलं बोलतो नाही बाबा, आम्ही काहीतरी वेगळा करण्यासाठी चाललो, म्हणजे असं मस्ती करण्यासाठी, समजला.
हिनी पहिली खाली दादा बिजे नाही जा बघा. तुमचं नाही का कोणाचं आहे?
तर तो काय म्हणतो माहिती आहे, जर तुम्हाला काय वाटला
आहे
नाही मला सांग.
तो फोन जरासा साईडला ठेवायचा माणसाने.
त्यांनी मला रात्री येऊन सुद्धा इथं
काय विषय आहे?
बस झाला.
असं एक आपले खर्चाचे याचे म्हणू शकतो.
किशान भरू.
केला तर कन्सेप्ट आपल्यावर आहे दोन तीन, पण ते त्यांना खर्च आहे.
किशान भरीन.
कसं आहे, समजा आपल्याला नंबर आला तर परत ते आपलं
नाही, बस झाला मला.
वेस्ट नाही घालवायचा. आमच्या इथं लाड चालत नाही. अरे अरे सुकापुरी पण नाही सोरत, दोन दोन तीन तीन खाता. अरे काय लाज तरी परत आली.
या स्टोरीमध्ये अजून तुला काही क्रिएशन असतील तरी कर. तुझ्याकडे जर बाहेरची अशी काही स्टोरी असेल.
आम्ही इथं काकांच्या इथं थांबलेलो. पाणीपुरी शेवपुरी एक नंबर होती ना. आम्हाला सुकापुरी फ्री दिल्या. बोलतो जा तुला फ्री माझ्या घरची. असे म्हणजे काका जाम भारी आहे. तर इथं येऊन सुकापुरी, भेलपुरी, पाणीपुरी तुम्हाला जे आवडेल ते खा.
ॲड्रेस
तर की आपलं काय नाव आहे काका?
राशी ज्यूस सेंटर, राशी भेळपुरी.
तर नक्की विजिट करा. अलिबागमध्ये रेवदंडाला जाताना रस्त्यातच आहे. आणि आता आम्ही थोडेसे चॉकलेट बिकलेट घेतो. हे पोरींचं नखरं लय असतं. मग आता शेवटी दादा बोलतं काहीतरी घेतं, मग काय घेतं. काहीच पोचलोय आम्ही आपल्या प्लेसला रेवदंडा बीचवर. गाडी पार्क केलेली आहे आणि इकडे एक दुसरी गाडी आहे आणि आपण या घरी राहणार आहोत. तुम्हाला दिसत असेल का थोडासा कमी. आणि पाऊस पण आला, आल्याला मस्त आहे की. आणि इकडं फुल भारी आहे, म्हणजे ओळखीचेच आहेत आमचे. आता बघूया कोण कोण आहे अजून, तर जाऊया. अर्धी पब्लिक आपली तिकडे आहे.
लग्न केलं तू?
हा. अरे वा, अरे रे रे रे, गँग बघा गँग. काय झालं? ऑर्केस्ट्रा आहे
ऑर्केस्ट्रा चालू आहे, तर आम्ही ऑर्केस्ट्राला
यशूचा ऑर्केस्ट्रा कधी खोलला? हे कधी ओपन केला ऑर्केस्ट्रा?
ते भाई आवाज ऐकला बोला
इकडं आधीच मेहफिल बसलेले आणि ही व्यक्ती ओळखीची आहे का? ही व्यक्ती आणि गणेश दादा.
ए दोन विकेट.
भाऊ जुना आला. इकडं मॅच चालू आहे काहीतरी. भाऊ काय समस्या आहे तुझी?
दोन गेले दोन.
कोण दिले? अरे आवरा टेन्शन नको घेऊ, आवरा टेन्शन
केडी.
नाही. इकडं शैलेश दादा काय बोलतो?
आपण माईक बंद करण्याच्या अगोदर एक मिनिट हा. तुला बोलायचंय ऊट ऊंचा की ऊट की पीठ ऊंची, ऊट ऊंचा की ऊट की पीठ ऊंची.
हिचा काय आहे बघा.
10 वेळा. तुला 100% 10,000 रुपये भेटतील.
आला दल्ला पीठ समज तुम्ही तुम्ही दल्ला पीठ.
ऊट ऊंचा की ऊट की पीठ ऊंची.
किती वेळा?
10 वेळा.
10 वेळा.
आलो आलो बोलून.
यांचा कसला उठ पुचा, काय पुचा, काय उचा, काय काय उठ, काय पीठ कुचा.
ऊट ऊंचा की ऊट की पीठ ऊंची.
ऊट ऊंचा की
उटकी पिटू मैं उटकी बिटी.
अरे सकाळपासून बोलतो, सांगतो काय, सकाळपासून
या काय नवीन आणलं तुम्ही?
चल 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 चल, अजून एक चान्स आहे.
सकाळपासून नाही जमलं. आता दुसरा दुसरा आता
दुसरा हा का?
सण आणलं मी.
ऐक ऐक, चटईला टाचणी टचकन टोचली, चटईला टाचणी टचकन टोचली, चटईला टाचणी टचकन टोचली.
अरे हिलाच जमतो, यशीला जमतो, कशाला आपण बोलायचा.
बोल आता.
चटईला टाचणी टचकन टोचली, टचईला टाटणी.
टाटा चटवडा टाटा टाटा टाटा.
अरे या चटई आता येताना मला माझा घाबरलाय.
आता दादा सगळ्यात भारी बोलतो, दादा सगळ्यात भारी बोलतो.
काय बोलू?
चटईला टाचणी टचकन टोचली.
आता शैलेश दादा हो बाहेर आले.
चटईला टाचणी टचकन टोचली. ओके, फास्ट मध्ये बोलणार आहे मी, मग तुम्हाला एकदा सांगतोय काय बोलतो मी.
और विचार करू.
नाही, काम कर ना तू, आस्ते आस्ते बोल.
चटईला पाटली पाटली,
बाटली बाटली बाटली
चटईला चटणी,
चटली
चटणी लावून चटकन चाटली.
बघा काय नवीन सण आणलं मी.
चटईला चटकन चटणी.
चटईला चटणी लावून चटकन चटणी.
चापट दिली चटणीला, चापट दिली शैलेश दादाने.
आता शंकू शंकू बोल.
काय
टचणी टाचणी चटणी
चटईला
बारका पोलीस
काय चटईला टाचणी,
टचकन टोचली.
वालके बाबा तुझा
चटईला चाटके काय आहे?
टाचणी.
टाचणी, चटईला टाचणी टचकन टोचली, चटईला टाचणी टचकन टोचली, चटईला टाचणी टचकन टोचली.
क्रिस्टर आहे, क्रिस्टर पोलीस आहे.
याला कर्जतला.
गेला गेला गेला.
थोडा थोडा जमला.
कशाने देत असतील?
हा जमला.
उठ उचा की उठकी पीठ.
काय उठ तुझ्या पीठ तुझ्या, उठ
हा ना, त्याच्या आपटी असं
दाखव मला पोलीस कोण
तुझ्या पीठ तुझ्या काय या
ना, तिकीट पण हापास
उठ उचा पीठ तुझा. आता तू बोल चल.
पोलीस.
चटईला टाचणी टचकन पटापट 10 वेळा बोल.
पिक्चर मध्ये आता मला वाटला पहिले पिक्चर जुन्या पिक्चर मध्ये बारका पोलीस असायचा, त्यांचा आयडिया कसा मारायचा मी तो विचार
चटईला टाचणी चटईला टाचणी चटकन
IPS
करतो.
चटकन
IPS UPSC MPSC परीक्षा दिलेली आहे.
टचकन तुटली.
असं आहे का?
स्टेप करून
दोन स्टेप करून दाखव
चोटली.
कशी कशी होती शैलेश दा? हाय हाय
जाता हा,
तसा ना
ये ठुमक ठुमक ये.
असं
दोन्ही एकत्र
ती बोलते दोन, ही एक बोलते एक.
कसे?
जरा आता आमची प्रॅक्टिस चालू आहे.
ते जे पहिलेच होतं ते
हा हा, अच्छा, म्हणजे परत तिथे यायचं का आपल्याला?
शैलेश दादाला जी जमल ती स्टेप घेऊ आम्ही आता. आम्ही जराशी केले कोरिओग्राफी.
एक दोन पाय ठेवतो, एक ठेवू.
अच्छा, नाही.
येऊ दे या चपाती.
असं का होता? इथं काय टाकायचं इथं?
तरी योय
लास्टला काय टाकायचं पहिला?
सामे सामे दुसरी दिलेली, पण ते
साम्याच्या बदली दुसरा काय टाकता येईल का?
काही अंगारो का
शेलेचा पाय
ते मला पायाचं ना जमलं
डापली आहे डापली.
वरचाच
यशू म्हणून त्याला सामे दिला, काय करशील?
हा डापली नाही.
भले आमचा हिरो सस्ता आहे पण आहे.
<laughs> काय आहे या?
पुष्प आहे भाई.
नाही सस्ता नाही, शैलेशाला सस्ता नाही, पुष्प आहे.
काय केलाय?
मच्छर आहे, हा, वाट लावली.
जालिम उपाय आमच्या जो आम्ही आमच्या बैलांना वापरतो ना तो उपाय या माणसाला वापरतो.
झाले मोबाईल.
बिर्याणी
बैलांचे पण मच्छर चावतंय चावतंय, टेन्शन नाही.
थांब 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 थांब, केडी केडी नको, थांब.
ही आमच्या पहिले पल्लारी माहिती झाला. ओके पळाली. तर गाईज आम्ही आमच्या जसं गावातल्या बैलांना उपाय असतं तसा जे लेडीज लोकांना उपाय पाहिजे होता काहीतरी मच्छर बघावं, तर त्याच्यामुळे आम्ही उपाय केलाय. बघा काय वाटतं दादा.
धूर आणलाय आपल्या मच्छरांसाठी, प्यारे प्यारे चावणारे केडी दादा.
मग चला चला आपली मशीन
काय घेऊन आलंय यो गाण्याचा
अरे थांब ना, थोडं थोडं थांब ना, खाली जाऊ.
खाली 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 खाली.
नको खाली, हे बघ इथे ठेव. इथे वरती ठेव कोपऱ्यात.
बिचारावा,
अरे मम्मी आतून दलाल करायची
चावून चावून दैना गेली यांची.
पंखा इकडे फिरव ना याच्यावर.
इलेक्ट्रिशियन झाला आता केडदा, मच्छर घालणार आता
ते बघ बटन बटन लाव.
नाही पण तू इजरा
इलेक्ट्रिशियन.
अरे खाली खाली एवढं
मच्छर घालवायची कंपनी.
मम्मी विचार करा लगेच होता आहे.
काहीच आम्ही रात्री झोपलो पटक्यान ना, आता सकाळचे झालं वाद उठलो.
आणि साहिलनी शेवटी आलो आलो पाली कारलेलाच आहे.
साहिल उघडाच आहे, साहिल उघडाच पाणी करतोय न. आता ती ब्रश केला ना, तोंड धुवाला पाणीने आता बाहेर.
अजून एक गोष्ट केली, त्याला पण पाणी नव्हता, पण ते सांगण्याचं नॅचरल नेचर कॉल.
नॅचरल पाणी काढ लवकर साहिल, खूप जण आंघोळ करायची बाकी आहेत.
जातो तर आवरा ओलेल ना
तर तुम्ही कुठे गेलात आणि
वलल वलल
जायचं घेऊन
घराच्या अवतीभोवती बघा आंबे
धुवू मम्मी
तू धुवून घे, मी लगेच जातो.
किंवा असं याला काय बोलतात ना अजून,
मग
आपशी
हापशी. हा हापशी असेल तर बघा त्याच्याशी पाणी करा ना, आंघोळ करा.
माझं घे.
तर गाईज आता वाजलेत 7:30, आता आम्ही फुल रेडी बिडी होणार आहोत लवकरच. आणखी माझा पण अवतार बघा, ब्रश बिश केलाय, आंघोळ करायला पाणी नव्हता ना तो इकडे बघा आता.
मी जाईल आम्ही कधी यात नाही.
तर रेडी होऊन भेटतो आता तुम्हाला. हम्पी विम्पीशी कारला म्हणून आम्ही पक्की जण होतो, 25 जण होतो, म्हणून पावसाच्या पाण्यात आंघोळ केली.
इकडे बघ साहिल, साहिल इकडे बघ.
म्हणून तिकडे सगळं साफाई पण दिले. आता शैलेश आली घेता लो चोलता ना बाबा आपला रेडी होता म्हणून जाता सुटला.
वा वा वा, पावसाच्या याच्यात आंघोळ करतात.
काय पबजी खेळते का तू? पबजी धाड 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 धाड, हेडशॉट हेडशॉट.
अरे काय करणार, हेअरड्रायर विसरलो. मग आम्हाला ब्लोअर होता, ते लेडीजचा असं हवेचा सीन होता केस उडवायचं, तर आता आमचंच केस उडवायची बारी आली.
शूज घरी विसरली. या पोरींचा असा बोलतो म्हणा माझं शूज पाहिजेत.
नको घे तुझे.
हे काय इज्जत आहे, नीट ठेव.
माझं मी घालून तो होत नाही, सैल होता.
मस्त आहे की इथं सुकूनची झोप लागली 2 तासाची. इथून दिसत असेल मला डायरेक्ट बीच, विषय खोल. कसा दिसतंय सांगा कमेंटमध्ये. चिकना दिसतंय ना? हेअरकट बिरकट केले, नवीन ड्रेसिंग मारले जराशी. न गेलतो ना लगेच बोलवलं आम्हाला, नंतर जाऊ.
चला चला भाऊ.
हा जो बंगला आहे ना, याचा जो हे आहे ना, त्या टाईप वाटतो.
हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर संकू इथे फोन विसरून गेलाय. आता आम्ही निघलोय. आम्हाला निघायचं होतं बरोबर 7 वाजता. सगळे बोललेले रेडी राहा, रेडी राहा. बघू शकता 8:41 झालंय, अजून काहीच पत्ता नाही. मुलं रात्रभर बडबड करत असतील, ब्लॉगमध्ये दिसलं असेल नाही दिसलं, पण मुलांमुळे खूप लेट झालंय, स्पेशली याच्यामुळे. यो यो बोलला
मी लवकर झोपले सगळ्यांच्या आधी.
तरी एवढा लेट केला, सकाळी लवकर उठून झोपून सुद्धा यांनी.
त्यानं आंघोळ
तो दोस्तों क्या बोलना चाहोगे आप?
यार पडस का?
गाड्या पार्क केल्यात आणि आता आम्ही यो प्लेस चूज केला, इथं शूट आहे आणि इथं कॉलेज पण आहे मस्तपैकी. आणि केडी दादा आता कॅमेरा सेट करते, लवकरच शूट चालू होईल का. पहिले आम्ही चहा कॉफी मागवली. इकडे आपली लेडीज गँग आहे, सगळे बिझी आहेत फोनमध्ये.
चला रेडी.
मंगलमूर्ती मोरया. अडकली अडकली.
इनविजिबल. आता शैलेश दादा मेकअप करायला घेतले, जरासा बुरा बनव हा फॉरेनर पतुताई. न तुम्हाला कधी मेकअपला ऑर्डर द्यायची असेल तर आमची पतुताई मस्त मेकअप करते.
काय
ऑर्डर द्या तिला.
ऑर्डर द्या मेकअपची.
काय ऑर्डर करा?
तर बघा तुम्ही लाईव्ह मेकअप बघा कसा मस्त चिकना बनवलाय शैलेश दादाला. न ताईचा मी नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, मग कॉल करा.
बाप घेतला मी.
न इकडे शूट पण चालू आहे आता, पर पहिलाच सीन आहे. आम्ही इथं टेबलला खुर्च्या लावणार आहोत, लोणावला बिल्डिंग. फक्त ना केडी इथं डस्टबिन आहे तो.
कॅन्टीन बघू शकता काही, आम्ही क्रिएट करतोय canteen. Thank you, thank you.
Welcome.
ए थांब थांब थांब.
अरे थांब.
म्हणून बोललो थांब.
बसली.
जा जा.
झाली.
ठीक बाय.
आणलाय दुकान तर मांडता येतो मस्त की साहिलला बोललो.
आता तीच काम करा, दुकानं मांडा.
मुंगदाल राहिली, मुंगदाल राहिली, मुंगदाल राहिली ती.
काय
मुमदाला
मुगडा
मुमदाल मुमदाल.
हे
माहिती नाही का
आता आमचा सीन आहे इथं सगळ्यांचा. बघा तुम्ही सृष्टी घेतली.
डायलॉग काय माहिती? ती आली नाही तुमचं हे लाज.
म्हणजे अगोदर शूट मध्ये होता का तो?
अरे भाई आज तरी तिला प्रपोज मार. लहानपणापासून
हो रे, लहानपणापासून तेच.
मला पॉज घ्यायचा का डायरेक्ट?
भाऊ तू डायरेक्ट बोल ना,
हा म्हणजे असं गाणं बोलतो असं.
त्याच्याकडे बघशील.
हा तेव्हा असा
ते लहानपणापासून वाटण्यापेक्षा हो
काय याला विचार ती पटल का?
हो रे, किती वर्षापासून तेच ट्राय करतोय.
नाही, एक वर्षापासून तेच तिला तेच
तेव्हाच बोलतो,
आज तरी पटल काय?
सांगण्याचा प्रयत्न.
जास्त होत ना.
वाटत नाही.
एक वर्षापासून.
एक लाख साजरा मुकरा माझे काळजान भिडला ग. अरे भाई आज तरी तिला प्रपोज कर.
हो रे, एक वर्षापासून तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय की माझं तुझ्यावर प्रेम आहे.
आमचा टेक झालाय आणि भाऊ शेठ, भाऊची बघा कशी एंट्री. त्याला भाऊ, अरे भाऊ बस, अरे बस, अरे भाऊ बस, घरात आला का? शैलेश दादा काय आज प्रपोज मारत नाही, मीच मारून टाकतो
घेऊन टाक.
ना. आता गणेश दादा स्वतः डायरेक्टर काहीतरी बनवतायत.
हॅपी न्यू इयर मला तर वाटतं. काय असेल हॅपी न्यू इयर असेल,
हो हो, वाईची style
Happy new year
happy Valentine day असेल, हॅपी संक्रांत.
नाही, हॅपी रोज, रोज हॅपी रोज.
रोज बरोबर स्पेलिंग
बरोबर. असं कुठे असतं का?
बरोबर आहे.
आणि किती छान पद्धतीने काढलाय. जर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर गणेश दादा संपर्क साधा.
इथे रेडी घ्या ना दादा.
अरे मी सांगणार
नको नको,
बरा आला ना, पिंक आणला मग मला माहिती आहे.
हा ना यार.
हा
दोन कलर वेगळे वेगळे आणायचे, तीन
मी बाई आली पिवल्या हा घे.
हो
हॉलिवूडला चालू ना, हॉलिवूडला.
चल
इजा बघा
तोपर्यंत ती जेव्हा उठेल ना तेव्हा तू पण उठायचंय.
जा पटकन.
हा हा हा, पकड.
हा
हा, हे आता हा वर.
भरपूर ट्रिकी शॉट आहेत, आपण कट घेऊ.
या काय
हा, फिर फिर यशू या देखा. हा, याचा हात वरती. हे बघ, असं तो तेच आता.
याचा हात वरती घ्यायचे
मी असे वळला ना.
यांची गडबड तरी काय आहे बघ साहिल, बघ काय विषय बघ, काय उलटा सुलटा.
पकडलं आता फिर. हा, याचा आता आहे ना तुला याचा आता
गाईज डेकोरेशन डन बाय तूच केलाय ना? तर तुम्हाला दादाचा कॅन्सल ऑर्डर, हिला ऑर्डर द्या.
बकवास आलाय. मला जास्त
ही फुकाट आहे ना, ही खायला आली इथं नुसती. मम्मी कुठे गेलता तिकडे?
रात्री झोप नाही लागली.
मच्छर आहे खाली. हा तुम्ही बघितला असेल ब्लॉग मध्ये आम्ही कसं मच्छरांना पलवलाय.
त्यांच्याकडे मशीन होती.
काय नाही नाही आली.
हे आता ही लास्ट आहे.
ही जमला दादा मार खाणारे वाटत. आता आम्ही नाश्ता विष्टा केलाय मस्तपैकी, कारण की जेवण थोडा लेट आला. तर लुक बिक चेंज केला, आलोय बीचवर, कारण की इथं टेक आहेत बीचचे. तर मस्तपैकी आता बघूया काय शूट आहे, कारण की आमचं झालाय तरी पण मी रील बिल काढीन, फोटो बिटो थोडंसं काढीन, त्यांचाच तुम्हाला दाखवून काय आहे तो हवा आहे मुला, तुम्हाला कमी आवाज येत असेल तर बघत राहा आता काय मजा आहे. आणि फुल व्ह्यू भारी. इकडे जराशी प्रॅक्टिस चालू आहे. आम्ही आलतो इथं शूट करायला, न पाणीच आता भरला. आता आम्हाला वाटतं इथची शूट दुसरीकडे करायला लागेल.
एवढा छान पाणी भरलंय, पण कॅमेरा पण तुझा ब्लर आहे, ब्लर आहे.
बरं फसवला मला यशूनी, क्लिअर होता.
उल्लू बनाविंग मजा आविंग. हाय 36 नखरे वाली.
आता DOP स्वतः सांगतायत शैलेश दादा आणि फिमेल ऍक्ट्रेसला.
डबल परत दोन वेळा ना आला.
लोकेशन बघा काहीच कसला भारी आहे,
अरे
चुम्मेश्वरी एकदम. ना आता माझी इज्जत ठेवली दोस्तीची ना, चांगला गेलाय. आता आमचा परत टेक आहे, आम्हाला वाटला नाही आमचा, आम्ही कपडे बिपडे कारलं मस्त बसलेलो, नंतर तर टेक आहे आलं मी तर घातलेलं यांचं परत गेलं. अरे काय बोलाचा, पाटोला गेलता मग किडीचा पिसाला पक्क्या शिव्या दिला 5-6, तेव्हा चेंज करून आलं. आता करतो आमचा मस्त एक तुम्हाला माहिती आहे मिस्टर लेट साहिल, तो पण आज आज येतोय ना. आता टेक घेतो मस्तपैकी, सगळी तयार आहेत. तयार आहे ना?
व्हाईट वाल्यावर काढले असते ना फोटो.
तयार आहे, वाट लावू ना. आता फुल वेदर पण भारी आहे, पावसाने घाबरवलेला पण तो नाही आला.
अरे याच्यावर पण काढू
लव यू पाऊस. आमचा शैलेश दादा गाणे आहे, शैलेश दादा काय बोलशील
हॅलो गाईज, तर आमचं एक नवीन गाणं येते माझ्या प्रोडक्शनला.
माझा भाऊच स्वतः पोस्ट होता.
ना?
तर
दादाने फुल रावस डान्स बिन्स केलाय जरासा.
हा तुम्हाला पहिल्यांदा माझं या गाण्यात डान्स भेटेल.
मस्त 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 मस्त.
भरपूर लोक मला बोलत होते का तू डान्स नाही करत गाण्यामध्ये, आम्ही गाव डान्स पण चालू केलाय.
गाईज तर गाईज आणि म्हशी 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 कुठे होत्या?
तर काय दादा ते इन्स्टा आयडीला जायला बघा, दादा लफर आहे. राहू दे आता काय.
नाही ना, ती गेली म्हस, गायब झाली,
गेली गाईस, गेली गेली.
गेली. मी आज आपल्यासोबत यशू आहे. यशू पण ब्लॉग बनवते, पण कधी ती जास्त टाकत नाही
टाकते नाही टाकते, कारण की मला कंटाळा येतो एडिटिंग.
ना. आता त्यांचा हा
बनवून ठेवते, बनवून ठेवते, पण ते टाकायचं लय होतं. आता पण 3-4 ब्लॉग पडले.
कधी टाकल काय माहित. हा
10 ब्लॉक केलेत मी, पण टाकणार नाही कधीच.
थांबा थांबा थांबा, मी माझा व्लॉग विकायला रेडी आहे, कोण गिराईक असेल तर सांगा.
मी टाकणार नाही कधीच.
या काय
आपल्या तुमच्या YouTube channel वरती तुम्हाला जर माझे व्हिडिओ टाकायचे असतील, जेवण बनवायचं रेसिपी, ट्रॅव्हलिंग ब्लॉग तुम्हाला बघायचं असेल,
52 पैशाला घेऊन टाका एक ब्लॉक. अरे ते भावला का
गाड्या विकतान, एसी विकतान, फ्रीज विकतान, ब्लॉग
ब्लॉग विकायला रेडी आहे. आयडी विकतात इंस्टाग्राम फेसबुकच्या, पण ब्लॉग हॅशटॅग
ब्लॉग भाई ब्लॉगर लोक हो, ऐसा काही नाही हो, इजा नका ऐकू, ब्लॉग बी विकू नका.
ये तू बाबा इकडे. ये तू ऐक ना
हिचा हिरो चेंज करून आला
हा
इकडे
मंगलाचा.
चला आता
ये. थांब थांब तुम्हाला चला या रे.
आईच्या गावात शूट राहिली बाजूला, आमचा फोटो चालू इकडे.
चौघाई 700 700 काढा.
थोडी जास्त होत.
लाव तोंडाला, तोंडाला लाव, लाव तोंडाला.
मुलतानी माती का मुलतानी माती,
पावडर येते, पावडर.
हे आपल्या
मुलतानी माती यावची.
फाउंडेशन टाकायला देतात.
ए
साडीच्या
ए थांब, चांगले तरी पुस.
पोरी रस्त्यानी सांभाळून चाल, पोरी रस्त्यानी सांभाळून चाल, माझा माझा लागलाय सोला तुला लागलाय सोला. आम्ही जिथं राहत होतो ती जागा जरा भारी होती, पण ही त्याच्यापेक्षा भारी आहे. आईला फोटो काढला तुम्ही बघितलं नसेल तर इंस्टाग्रामवर आपला Sanku Mhatre आयडिया तिथं जाऊन बघा. एक नंबर आलं नसतील मला वाटतं, पण टाकीन मी लवकरच तर पाहिजे तर. पण एक नंबर जागा आहे, नक्की व्हिजिट करा. फुल भारी कॉटेज आहे.
काकांचा घर, काकांचा घर आहे.
काकांचा घर आहे म्हणजे ओळखीचा, साहिल आलेला आहे पहिले इथेच आणि केडीचा पण आला आहे. तर आता आपण जाऊया आपल्या मंडळीकडे, जेवायला गेले सगळे.
तुला ओळखतात का?
हां नाही ना. आणि हे बघा मस्तपैकी कुंड्या लावल्यात आणि वेदर पण जाम भारी झालं आता. आणि फोटो बिटो काढले मस्तपैकी आउटफिटवर. आणि मग पहिले जेवून घेतो भाई, भूक लागले पक्की. सगळी गेलेत, शिवा घालतील आता. चला बघू आता मस्त की बिर्याणी आहे, बिर्याणी जास्त तोडतो नाही. इकडं मंडळी जेवली पण आम्हाला टाकून ना.
नाही तुझी वाट.
आता मम्मी आम्हाला जेवण वाढते,
तू रील काढत बसशील तर तुझी कोण वाट बघत बघायचा.
तुझीच रील ना आम्हाला बोल नाही हो घसारले ना. आता बिर्याणी खातो मस्त, जेवतो, नंतर भेटू. आईज मस्त पैकी बिर्याणी एक नंबर होती, जेवलो न. माझा तिसरा आउटफिट शूट यांचा लीड ये न, मी तीन तीन कपडे घालून जा. तुम्ही पण बोलशो काय झाला पोरगा आहे काय, डेंजरच विषय आपला. ही पण थांबलेली बिचारी माझ्यासाठी ना.
घाम किती आलाय मला.
आता आम्ही जात आहोत. काय विषय चालू आहे यांचा, बुलेटवर सीन चालू आहे.
हॅलो बोल ना.
इकडं बघा बाबा, ड्रोन शूट चालू आहे. यो बुलेट राजा, शैलेश दादा बुलेट राजा पारलास तर यावेळी काहीतरी जुगाड केलाय वाटतं इथं. चला ड्रोन शूट आहे तर आपल्याला लांब जायला लागेल. आता पाणी आलाय, जरक्याच वाजलं. फोटोशूट करतो जरासं फोटो. आणि इकडे आले Crownj, थोड्याच वेळात त्यांना भेटू आपण. तो काय स्पेशल पर्सन जे येणार होते ते आहेत आपले Crownj दादा. त्यांचं नाव तर आपल्याला कोणाला माहीत नाही, त्यांनी मुद्दामून Crownjच ठेवलं आहे.
आहे.
आणि ते जाम टाईम नंतर आले, कुठेतरी कामात बिझी होते. आणि त्यांचा टेक बिक लगेच म्हणजे वन टेक मारले. कसं वाटलं येऊन आमच्यासोबत पहिल्यांदा?
मस्त वाटलं, मस्त वाटलं. ट्रॅफिक होती, ठीक आहे, बरोबर
ट्रॅफिक लागली.
लागतच असते. नशीब चांगलं पाऊस नाही, नाहीतर शूटिंग नसतं आला, नाहीतर शूटच झाला नसता.
हा, पावसाने जाम साथ दिली. आम्ही सकाळपासून शूट झाला मस्तपैकी. गाण्याबद्दल काय बोलाल?
गाण्याबद्दल म्हणजे गाणं कधी रिलीज होतं अजून मला माहिती नाही आहे.
नाही, कोणालाच नाही माहिती.
हां, सो जसं मग रिलीज होईल तुम्ही लाईक करा, शेअर करा, खूप रील्स बनवा.
नक्कीच
मी पण बनवतो, कधी कधी बनवतो, पण ठीक आहे, तुम्ही पण बनवा, शेअर करा.
<laughs> बघतो आम्ही.
Thank you.
Thank you. Sahil, माझ्या दिलाचा भार तू सांभाळ.
म्हणून बोलो माझ्या हाताचा भार तरी सांभाळ.
<laughs>
दोन दोन होतं.
नाही, इकडं आता गडबड चालू आहे शूटची. लोकेशन बघा गाईस कसला भारी आहे. आणि इथं तिघांचा टेक आहे सोबत.
मागव ना तो.
बघू आता कसा काय विषय विषय खोल आहे.
तुम्ही बघू शकता खूप रात्र झाली आहे आणि इकडे शूट चालू आहे आणि मला खूप बोर झालं आहे.
<laughs>
कारण तुम्ही हां
नाव समजलं तुझं <laughs> दादा? नाव समजला.
अरे टाकतो ब्लॉगमध्ये टाक.
ब्रो, थोडा मागे जा.
बघ मला एंट्री कशी घ्यायची आहे, फक्त तेवढं कळलं.
तू बॅकला फक्त.
मी फक्त बॅकला आहे का?
हा, तो बॅकला आहे, बॅक आहे.
जेव्हा माझी लिपसिंग येते तेव्हा
पावसाने आम्हाला साथ दिली.
आम्ही बोललोच होतो काल पाऊस नाही.
आमचा यायचा का नाहीचा नाही यायचा का
त्या सगळा जाऊ दे, पण मी कसला कोरा दिसतो.
काय याचा डायलॉग, काय याचा डायलॉग?
का?
यार पण आहे का? चला गाईस.
यार पडेस का?
बच्ची के दिल में बटाटा वडा. तर गाईस झालेला आहे आमचा शूट पॅकअप आणि इकडं काहीतरी मीटिंग चालू आहे बारीकशी ना. आता आम्ही जातो रूमवर, कारण की तिथं बॅग आहे, ती बॅग घ्यायची आहे.
हा स्पीकर कोणाचा आहे?
आणि मी आता चिकना दिसत होतो, आता परत काला झालो होतो. काय विषय आहे?
अरे पॅक करते यार,
अरे यार हो गया क्या?
अपना हो गया जाना है ना यार.
जाना है क्या? ठीक है चलो. साहिल ब्रो, डिक्की ओपन.
साहिल किती होगा? इधर मिलता है इतना सस्ता
एक न गाईज, आम्ही जवरी सोंगा होतो तवरी निघलोय न आता बघू मधीन थांबलो तर थांबू, नाही तर डायरेक्ट पनवेलला. क्या बोलते बच्ची के दिल में?
बच्चे के दिल में अंडा.
अंडा. और इधर क्या बोलती पब्लिक? पब्लिक दम्या दम्या.
घरी जोरा घरी जायची ओर लागली.
न गाईज, आम्ही दम्या आता गाडी चालवतो, नाही तर कुठेतरी घुश्या शेता में. चलो मिलते.
शेता नाही ते आता तो गेला. खाडी होती खाडी.
जंगुरा.
बाय बाय, आम्ही जातो आता, येतो तुमच्या भेटीला.
कुठं? शेतात.